किरकोळ कारणावरून झालेला वाद आणि उफाळ पुन्हा उफाळून आल्यानं सहा जणांनी लोखंडी रॉड व दगडानं केलेल्या मारहाणीत एक जण जखमी झालाय. आकाश सदाशिव भांदुगरे, वय चोवीस, राहणार कृष्णानगर, शहापूर असं त्याचं नाव आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. जैद काझी, शाहिद सय्यद दोघे राहणार कृष्णानगर, अमर राठोड, अभिषेक चव्हाण दोघे राहणार श्रीरामनगर व अन्य दोघे अशा सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसांमधून मिळालेली माहिती अशी आहे की आकाश भांदुगरे हा चार फेब्रुवारी रोजी मित्रांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तारदाळमधील श्रीरामनगर गल्ली नंबर चार इथे गेला होता. त्या ठिकाणी तो अन्य मित्रांना फोन करत असताना थोड्या वेळापूर्वी झालेल्या भांडणातून तो सहकाऱ्यांना बोलावत असल्याच्या गैरसमजातून तेथे असलेल्या जैद काझी, शाहिद सय्यद, अमर राठोड, अभिषेक चव्हाण आणि दोन अनोळखी अशा सहा जणांनी आकाश याला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. अचानक झालेल्या हल्ल्यातून आकाशनं सुटका करून पलायन केलं. मात्र त्याचा पाठलाग करून पुन्हा त्या सहा जणांनी त्याला पकडून लोखंडी रॉड आणि दगडानं डोकीत, तोंडावर, पाठीवर मारहाण केली. यामध्ये आकाश जखमी झालाय. या प्रकरणी भांदुगरे त्यांच्या फिर्यादीनुसार सहा जणांच्या विरोधात शहापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इचलकरंजी प्रतिनिधी, Marathi S News.